जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी मुली व महिलांमध्ये वेगाने पसरत चाललेल्या सर्व्हायकल कॅन्सरच्या प्रतिबंधासाठी Shri Bangad Maheshwari medical welfare society आणि इचलकरंजीतील उद्योगपती गिरिराज मोहता यांच्या सहकार्याने महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा महेश क्लब व कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवक संघटनातर्फे दोनशे वीस युवतींना तिसऱ्या डोसचं लसीकरण येथील शिबिरात करण्यात आलं. या निमित्ताने जिल्ह्यात सर्व्हायकल कॅन्सरच्या तिसऱ्या व अंतिम लस अभियान यशस्वी झालं. यावेळी गिरिराज मोहता, सौ नीला मोहता, महाराष्ट्र प्रदेश संविधान समिती प्रमुख अंजनी कुमार मुदंडा, प्रदेश माहेश्वरी युवक अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, प्रदेश माहिती प्रसारण मंत्री मुकेश खाबानी, अखिल भारतीय महासभा सदस्य भिक्कूलाल मर्दा, प्रदेश कार्य समिती सदस्य शांती किशोर मंत्री, महेश सेवा समिती अध्यक्ष द्वारकाधीश सारडा, माजी जिल्हाध्यक्ष चंदनमल मंत्री, डॉक्टर एस पी मर्दा, महेश क्लब अध्यक्ष ओमप्रकाश चांडक, इचलकरंजी तहसील अध्यक्ष रामगोपाल मालाणी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी स्वागत प्रोजेक्ट चेअरमन श्रीकांत मंत्री यांनी केला, तर प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष नितीन धूत यांनी लसीकरणाची माहिती दिली. शिबिरासाठी डॉक्टर मोहिनी धूत, डॉक्टर राहुल चव्हाण यांचं सहकार्य लाभलं. प्रमुख पाहुणे गिरिराज मोहता यांनी माहेश्वरी सभेच्या कार्याचं कौतुक करत भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमात सहकार्य राहील अशी ग्वाही दिली. यावेळी राजाराम चांडक, रामनिवास मुदंडा, लक्ष्मीकांत मर्दा, श्याम मुदंडा, प्रेमराज लोहिया, सतीश काबरा, दिनेश बिडला, राधेश्याम भुतडा, धनराज डालिया, संजय सोमानी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जिल्हा युवा अध्यक्ष आनंद बांगड, सचिव कृष्णकांत भुतडा, मुरली हेडा, विनय बालदी तसेच सु सुशील इनानी, सुरेंद्र हेडा, शिवप्रसाद तापडिया आणि जिल्हा युवक संघटना पदाधिकारी यांनी सहकार्य केलं. या कार्यात बांगड ट्रस्टचे उपाध्यक्ष रामपाली सोनी, सचिव राधेश्याम सोमानी, प्रदेशाध्यक्ष मधुसूदन गांधी व सत्यनारायण सारडा यांनी सहकार्य व मार्गदर्शन केलं. संपूर्ण शिबिराचं नियोजन जिल्हा सचिव लालचंद गट्टानी व युवा संघटन सचिव कृष्णकांत भुतडा यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.